नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, मंडळी आज अ, उद्या आहे महाशिवरात्र आणि आजच्या आदल्या दिवशी म्हणजे माझ्या गावामध्ये भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये माझ्या वाडीची आणि माझ्या शेजारच्या वाडीची भजनाची पाळी असते. ती रात्रभर असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या वाडीचे लोक येऊन ते कंटिन्यू करत असतात. म्हणजे उद्या उद्याचा दिवससुद्धा दिवसपाळी आणि रात्रपाळी अशी असते. तर आमची रात्रपाळी आहे आणि संध्याकाळी साडेपाचची वेळ होती आणि आता वाजलेले आहेत अ, नऊ. मी आलो आहे बरोबर साडेसातच्या आसपास आलो आहे. कंटिन्यू भजन वगैरे चालू आहेत आणि मी नऊ वाजता व्हिडिओ चालू करतो आहे. तर अ, आजची रात्री ही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. याच्यात कंटिन्यू भजन असतात छोटे मोठे, अगदी लहान मुलांपासून वडीलधारी माणसंसुद्धा याच्यामध्ये भजन वगैरे बोलतात. तर अ, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते मला आवर्जून नक्की कळवा. आणि याच्या आधीसुद्धा मी साफसफाईची एक व्हिडिओ टाकली होती, ती तुम्हाला कशी वाटली? अ, सध्या काय झालं की मी व्हिडिओ आहेत त्या स्लो टाकतो, म्हणजे कमी टाकतो, त्याच्यामुळं रिस्पॉन्स तेवढा मला येत नाही आहे. पण होईल कंटिन्यू, कारण मीच थोडा ब्रेक देतो आहे त्याच्यामुळं. तर चला दाखवतो मंदिराची कशी तयारी झाली आहे. थोडीशी विद्युत अ, रोषणाई वगैरे पण झालेली आहे, पण ती प्रॉपर जी तयारी आहे ती उद्याच्या दिवसात होईल. आजच्या दिवसात फक्त भजन अशा गोष्टी अ, चालू आहेत. आणि मी आता मंदिराच्या बाहेरच आहे, आता गाभाऱ्यामध्ये जातोय. तर ती एन्जॉय करा तुम्ही सुद्धा भजन वगैरे, गावची कसे प्रथा आहेत, गावचे छोटे मोठे भजन कसे आहेत आणि तुम्हाला आवडतात का मला नक्की कळवा. तर चला, हे बघा आपली ही जी परवा आम्ही साफ केली होती ती नंदी महाराजांची मंदिराच्या बाहेरची मूर्ती आहे. तिला कलर वगैरे मारून बघा किती मस्त दिसते. हे बघा किती सुंदर दिसते ती. चला मंदिरामध्ये जाऊया. आतमध्ये चालू आहे, सगळी मंडळी आलेत. वा चालू दे, बघा भजन चालू आहे. चला तुम्हाला दर्शन करवतो पहिले. थोडीशी विद्युत रोषणाई झाली आपली. आपली शंकर महाराजांची मूर्ती.
तर मंडळी दहा वाजलेत रात्रीचे आणि भजन अजून चालू आहे, बघा मागे बघताय. तर आता मी जेवायला चाललो आहे घरी आणि जेवण झाल्याच्या नंतर परत येईन, तर परत कंटिन्यू करायला व्हिडिओ खूप मोठी होईल. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. तर कोकणात हे छोटे मोठे कार्यक्रम चालू असतात. आता त्या बाजूला सुद्धा एक कार्यक्रम आहे आणि इथे मंदिरातसुद्धा कार्यक्रम चालू आहे. ते बघा दिसतंय तिथे, हे मंदिर आहे आमचं आणि हे गावदेवीचं मंदिर आहे, हे भगवान शंकरांचं मंदिर आहे. तर ही व्हिडिओ मी इथेच स्टॉप करतोय. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.